नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इथे राघवला तर झोप लागत नसते आणि आता राघव उठतो तर त्याच्या बाजूला समजतं की सिंधू झोपलेली आहे, म्हणून तो सिंधूकडे एकटक पाहत असतो. पण ज्या वेळेला तो सिंधूच्या जवळ जातो तेव्हा त्याला समजतं की हे आपल्याला सिंधूचे होणारे भास आहेत, सिंधू तिथे झोपलेलीच नसते. तर इकडे आता सिंधू ही राजश्रीजवळ झोपलेली असते आणि तिला पण राघवची सारखी आठवण येत असते, त्यामुळे तिला काही झोप लागत नसते. आता सिंधू ठरवते की जरा बाहेर जाऊन येते. तसंही सिंधूला पाणी प्यायचं असतं. पा- बाहेर येऊन पाहते तर राघव तिथे बसलेला असतो. राघवला पाहते आणि सिंधू राघवच्या बाजूला जाऊन बसते. राघवला म्हणत असते, राघव सर तुम्ही एवढ्या रात्रीच्या बाहेर काय करताय, झोपलात का नाही? आता राघवला असंच वाटत असतं की नेहमीप्रमाणे त्याला भास होत आहेत, म्हणून तो सिंधूकडे फक्त पाहतच राहतो आणि तो म्हणत असतो, राघव तुला हे सगळे भासवायला लागलेत आणि हे सगळं काही बरं नव्हं का सिंधू तू एवढी त्रास देते? आता सिंधू ही राघवच्या बाजूलाच बसलेली असते. सिंधू म्हणत असते, राघव सर मी खरंच आहे, तुम्ही का म्हणताय की तुम्हाला भास होत आहे? राघव म्हणत असतो, हो मला ना आता सिंधूचे आवाज सुद्धा ऐकायला येऊ लागलेत. हे काय होतंय माझ्या बरोबर, एवढा का त्रास होतोय मला? सिंधू आता राघवला जोरात चिमटा काढते आणि म्हणत असते, वाटतोय का आता विश्वास, मी तुझ्या समोर आहे. आता राघव हा सिंधूकडे पाहून हसतो आणि तिला म्हणत असतो, खरंच सिंधू तू माझ्या जवळ आहेस? सिंधू म्हणत असते, हो खरंच मी तुमच्या जवळ आहे, तुम्हाला काही झोप येत नाहीये का? राघव म्हणत असतो, हो रूममध्ये झोप येत नव्हती, त्यामुळेच म्हणलं की बाहेर जावं. इथे आल्यानंतर सुद्धा तूच दिसलीस, त्यामुळे असं मला वाटलं की भास होत आहेत. सिंधू आता मनातल्या मनात म्हणत असते, राघव सर तुम्हाला आता रूममध्ये एकटंच छान वाटत असेल, माझी तुम्हाला आठवण येतच नसेल ना? आता राघव हा काहीच बोलत नाही, तो एकदम शांत असतो. आता सिंधू ही राघवला म्हणत असते, तुम्हाला झोपायचं नाहीये का? सिंधूला आता राघव म्हणत असतो, काय करू मला तर झोपच येत नाहीये, मी किती झोपायचा प्रयत्न करतोय. आता राघव म्हणत असतो, ह्या सिंधूला माझ्या मनातली दशा कशी सांगू? सिंधू ही आईच्या रूममध्ये खूपच खुश आहे असा राघव विचार करत असतो. सिंधू म्हणत असते, हे बघा आईंनी आपल्या दोघांना सुद्धा लांब ठेवलेलं आहे, म्हणजे आईंना माहीतच आहे तुमची चूक झालेली आहे आणि तुम्हाला तर ती चूक सुधारायची असेल तर तुम्हाला काहीतरी करायलाच हवं. राघव म्हणत असतो, मग काय करायला हवं? सिंधू म्हणत असते, हा घ्या चाकू आणि मी तुम्हाला सांगते, तुम्ही तुमच्या हातावरती सॉरी असं करून घ्या, म्हणजे आईंना सुद्धा बरं वाटेल ना, म्हणजे आई सुद्धा बोलतील हा खरंच तुझ्याकडून चूक झाली होती आणि त्या चुकीची जाणीव तुला आत्ता झाली आहे, तुम्ही हातावरती सॉरी असं लिहून घ्या. राघव आता म्हणत असतो, खरंच हे सगळं केल्यावरती सगळं नीट होईल का म्हणून राघव हा चाकूने आपल्या हातावर आता सॉरी लिहायला लागतो.
सिंधू
तितक्यातच आता राघवला थांबवते आणि राघवला म्हणत असते, राघव सर तुम्ही काय करताय तुम्हाला तरी कळतंय का? राघव म्हणत असतो, अगं तूच तर म्हणालीस ना की सॉरी लिहायचं आहे म्हणून. सिंधू म्हणत असते, एक फ्रेंड्स म्हणून बोलली, मजा मस्करी केली. इकडे आता राघव हा सिंधूकडे पाहतच असतो. तर इकडे आता मधुला काही केल्या झोपच येत नसते. मधुला आता दिवसभरात जो घडलेला प्रकार सगळा आठवत असतो. तेवढ्यातच आता रायाला सुद्धा जाग येते. राया म्हणत असतो, काय ग मधू तुला झोप येत नाहीये का? बहुतेक तू रा- म्हणू लागतो की तू राघव आणि सिंधूचाच विचार करत आहेस. आता मधू ही मान डोलवत हो असं म्हणत असते. राया म्हणत असतो, मला ना सिंधूची आणि राघवची खूप काळजी वाटते. दोघांना ना एकमेकांशिवाय करमत नाहीये. राघव तर सिंधूच्या प्रेमामध्येच पडलेला आहे. राघव हा सिंधूच्या एवढा प्रेमामध्ये बुडाला आहे ना की त्याला कळतच नाहीये की आपल्याला माहीत आहे ते. आपल्याला ना या दोघांना एकत्र आणायलाच पाहिजे आणि मला माहीत आहे आपण त्या दोघांना एकत्र आणू. मग मला आता या सगळ्या गोष्टींना साथ देशील ना असं राया हा मधुला विचारत असतो. तर इकडे आता सिंधू म्हणत असते, आपण फ्रेंड्स आहोत आणि फ्रेंड्समध्ये इतकं चालतंच. राघव म्हणत असतो, मला असं वाटलं की तू खरोखर सांगत होतीस आणि हातावरती कोरून वगैरे घ्यायचं. सिंधू म्हणत असते, काय पण तुम्ही डोक्यात घेताय मोदकासारखे. आणि आता सिंधू ही राघवला मोदक असं नावाने उच्चारित करते. राघव हा आता किचनमध्ये जातो आणि एक मिरची घेऊन येतो आणि सिंधूच्या समोर ती मिरची धरतो. सिंधूला राघव म्हणत असतो, ही बघ मिरची आणि ही मिरची आता तू खा. राघवने सिंधूला आता मिरची खायला लावली आहे म्हटल्यावर आता सिंधू सुद्धा ती मिरची खात असते. राघव आता सिंधूला थांबवतो आणि राघव म्हणत असतो, अगं सिंधू मी सहज बोललो, मी ह्या मिरचीची तुझ्यासाठी उपमा करतोय, कारण ही मिरची कशी तिखट असते, झणझणीत असते, तशी तू सुद्धा आहेस आणि तुझं नाव आजपासून मिरची. सिंधू आता जोरजोरात हसू लागते आणि सिंधू म्हणत असते, तुम्ही मोदक आहात आणि मी मिरची, कसं इक्वेशन आहे आपलं, असं म्हणून दोघे हसत असतात आणि त्या दोघांच्या छान गप्पा रंगलेल्या असतात. राघव म्हणत असतो, आपण आपल्या मैत्रीचं नातं नव्याने जगायचं का? सिंधू म्हणत असते, हो मला काहीच हरकत नाहीये. आता राघव आणि सिंधू हे दोघे जण बाहेर बोलत असतात. तर इकडे आता मधू रायाला म्हणत असते, हो चालेल, मी तुम्हाला या सगळ्यांमध्ये साथ द्यायला तयार आहे. पण मनातल्या मनात म्हणत असते, मी सिंधूला लांब करणारच आहे. आता रायाला तिच्या मनात काय चाललेलं आहे ते सुद्धा समजत नसतं. मधू ही रायाला म्हणत असते, थांबा मी पाणी घेऊन येते, आणि असं म्हणून ती आता बाहेर चाललेली असते. तिथे सिंधू आणि राघव हे बोलत असतात आणि ते बोलत असताना मधूच्या कानावरती त्यातला थोडासा आवाज जातो. मधू म्हणत असते, नक्कीच हे इथे बोलत आहेत आणि सिंधूच्याही इकडे लक्षात आलेलं असतं की कोणीतरी आलेलं आहे.
आणि त्या कदाचित मधुताई असू शकतील आणि त्यांनी आपल्याला पाहिलं तर त्या आईंना जाऊन सांगतील, त्यापेक्षा आपण लपूयात. आणि राघव आणि सिंधू हे दोघे जणही किचनमध्ये लपून बसतात. मधू ही आता आजूबाजूला पाहते तर तिला सिंधू ही कुठेच दिसत नाही. आता मधू ही विचार करू लागते, पण हा सिंधूचाच आवाज होता, मला तर बरोबर माहीत आहे. आता मधू ही विचार करत असते, आता आपण राजश्री मामींच्या खोलीमध्ये जायचं. मधू ही दार वाजवते आणि तेवढ्यातच सिंधू दार उघडते. आता मधू ही सिंधूला पाहून चकितच होते. मधू म्हणत असते, सिंधू तू इथे? आता सिंधू म्हणत असते, काय झालं आहे मधुताई तुम्हाला? तुमच्या काही डोक्यावरती परिणाम झालेला आहे का? तुम्ही काही विसरताय का? मी आजपासून इथे झोपते आहे. काय हवं आहे तुम्हाला एवढ्या रात्रीचं? आता मधू ही विचारातच पडलेली असते आणि मधू म्हणत असते, मी ह्या दोघांना तर आता बाहेर पाहिलं होतं, नक्कीच या दोघांचा आवाज होता. मग ही सिंधू रूम मध्ये कशी काय आली? सिंधूने ही मोठी आयडिया केलेली असते आणि सिंधू ही राजश्रीच्या रूम मध्ये खिडकीमधून आलेली असते. इथे मधू ही राजश्रीच्या रूममध्ये सिंधूला पाहून चक्रावून जाते. तिला काय करावं हे समजत नसतं. आता मधू म्हणत असते, रत्नाकर मामांचं डोकं दुखत होतं, त्याच गोळ्या घेण्यासाठी मी आता इथे आलेली आहे. सिंधू म्हणत असते, हो का, अच्छा थांब मी देते गोळी. असं म्हणून आता मधू ही गोळ्या घेते आणि तिथून जायला निघते. मधू ही आता टेन्शनमध्ये आलेली असते आणि तिला नक्की समजत नसतं हे काय चाललं आहे. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू ही असते ती राघव आणि रायाचे लहानपणीचे फोटो पाहत असते. आता सिंधू ही फोटो पाहून झाल्यानंतर फोटोचा अल्बम ही कपाटावरती ठेवत असते. राजश्रीच्या रूममध्ये सिंधू असते आणि सिंधू ही खुर्चीवर चढते. तेवढ्यातच राघव तिथे आलेला असतो आणि राघव हा सिंधूकडे पाहत असतो. सिंधू आता पाय घसरून पडणार तेवढ्यातच राघव तिथे येतो आणि सिंधूला सावरतो. सिंधू ही तोल जाऊन पडल्यामुळे आता राघवने तिला पकडलेलं असतं. आता सिंधू ही एकटक बघत राघवकडे पाहत असते. राघव हा सिंधूला विचारत असतो, तू ठीक तरी आहेस ना? हे सगळं आता मधू पाहते. मधूला हे बघून खूप राग आलेला असतो, पण राघव आणि सिंधू एकमेकांच्या नजरेत पूर्णपणे हरवून गेलेले असतात. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.